Mukhyamantri Mazi Ladki Bahin Yojana या संदर्भात अशी महत्त्वाची अपडेट आहे. लाडक्या बहीण योजनेसाठी चुकीची माहिती देणाऱ्याबाबत त्याचबरोबर चुकीची नोंदणी केली असेल तर त्यांच्यावर आता कडक कार्यवाही होणार आहे. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Khandve Patil या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण ladki bahin yojana त्याचबरोबर जी बोगस नोंदणी लाभार्थ्यांनी केलेली असेल त्या संदर्भात महत्त्वाची अपडेट मित्रांनो या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा गैरवापर रोखण्यासाठी महाराष्ट्र सरकारने कठोर भूमिका हाती घेतली आहे. बनावट लाभार्थ्यांची नोंदणी करणाऱ्यावर पोलिसात गुन्हा दाखल झाला असला या योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलांना महिन्याला 1500 रुपये मिळतात. सरकार अर्जदारांची सखोल छाननी करत असून चुकीची माहिती देणाऱ्यावर कठोर कार्यवाही सुद्धा केल्या जाणार आहेत. मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana ही योजना जाहीर झाल्यापासून प्रचंड चर्चेत असून आतापर्यंत राज्यातील 2 कोटीहून अधिक महिलांनी या योजनेचा लाभ घेतला आहे. तर या योजनेअंतर्गत पात्र ठरणाऱ्या 21 ते 60 वयोगटातील महिलांना दरमहा 1500 रुपये देण्यात येणार आहेत. तर आतापर्यंत जुलै ते जानेवारी अशा 7 महिन्यांचे एकूण 10,500 रुपये मात्र महिलांच्या खात्यात जमा झाले आहेत. मात्र या योजनेचा लाभ घेण्यासाठी काही महिलांनी चुकीची माहिती दिली. एवढेच नव्हे तर फक्त महाराष्ट्रातीलच नव्हे तर बाहेरच राज्यातील सुद्धा काही बांगलादेशी महिलांनी देखील या योजनेचा लाभ घेतल्याचा माहिती समोर आली आहे. तरी मित्रांनो, या सोशल मीडियाच्या नेटवर्कच्या साईटवर अकाउंटवर महिला आणि बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी या संदर्भात एक महत्त्वाचं ट्विट केलं आहे. तुम्ही पाहू शकता. तर काय आहे आदिती तटकरे यांचं ट्विट? मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत बनावट लाभार्थ्यांची नोंदणी करण्याचा गैरप्रकार हा स्थानिक अंगणवाडी सेविका यांच्या सजगतेमुळे अर्ज पडताळणीच्या वेळी सप्टेंबर महिन्यातच निदर्शनात आला आहे. तर याबाबत 4 ऑक्टोबर रोजी पोलिसात रीतसर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर बनावट अर्जदारांना मुख्यमंत्री माझी ladki bahin योजनेअंतर्गत एकदाही सन्मान निधी वितरित झाला नसून सखोल चौकशी करून त्यांच्यावर कडक कारवाई करण्यासाठी कायदेशीर प्रक्रिया सुरू आहे. महिला व बालविकास विभाग अर्जदारांच्या छाननीबाबत अत्यंत सजग असून कोणत्याही प्रकारची फसवणूक करणाऱ्यावर कठोर कार्यवाही करण्यात येणार असं आदिती तटकरे यांनी स्पष्ट केलं आहे.